डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या तीस वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे टँकर बाजी. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक पुण्यनगरीच्या चिमटा या वात्रटिका सदरामध्ये तीन फेब्रुवारी दोन हजार सोळा रोजी प्रसिद्ध झालेली आहे. एकदा का पाणी टंचाई झाली महाराष्ट्रामध्ये किंवा कुठेही दुष्काळ पडला की टँकर सम्राट लोकांना कसे पाणी पाजतात यावरती भाष्य करणारी आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे टँकर बाजी. निसर्ग मांडतो तमाशा, निसर्ग मांडतो तमाशा, टँकर सम्राट अँकर होतात. निसर्ग मांडतो तमाशा, टँकर सम्राट अँकर होतात. जे असतात टपून सज्ज त्यांचेच टँकर होतात. जे असतात टपून सज्ज त्यांचेच टँकर होतात. सज्ज त्यांचेच टँकर होतात. अर्थात टँकर लॉबी. पुन्हा एकदा पहिलं कडवं, निसर्ग मांडतो तमाशा, टँकर सम्राट अँकर होतात. सूत्रधार, निसर्ग मांडतो तमाशा, टँकर सम्राट अँकर होतात. जे असतात टपून सज्ज त्यांचेच टँकर होतात. जे असतात टपून सज्ज त्यांचेच टँकर होतात. सज्ज त्यांचेच टँकर होतात. सदरील वात्रटिकेचं पुढचं दुसरं आणि शेवटचं कडवं, व्यवस्थेला पाणी पाजून. व्यवस्थेला पाणी पाजून टक्केवारीची भाषा बोलू लागतात. व्यवस्थेला पाणी पाजून टक्केवारीची भाषा बोलू लागतात. कागद खाऊन कागद पिऊन टँकर कागदावर चालू लागतात. कागद पिऊन कागद खाऊन टँकर कागदावर चालू लागतात. टँकर कागदावर चालू लागतात. मी आधीच सांगितलं की हे टँकर सम्राट जनतेला आणि व्यवस्थेला कसं पाणी पाजतात हे सांगणारं हे दुसरं कडवं पुन्हा एकदा. व्यवस्थेला पाणी पाजून टक्केवारीची भाषा बोलू लागतात. कोण? टँकर सम्राट.
व्यवस्थेला पाणी पाजून टक्केवारीची भाषा बोलू लागतात. कागद पिऊन कागद खाऊन टँकर कागदावर चालू लागतात. कागद पिऊन कागद खाऊन टँकर कागदावर चालू लागतात. टँकर कागदावर चालू लागतात. पुन्हा एकदा संपूर्ण वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे टँकर बाजी. निसर्ग मांडतो तमाशा. निसर्ग मांडतो तमाशा, टँकर सम्राट अँकर होतात. निसर्ग मांडतो तमाशा, टँकर सम्राट अँकर होतात. जे असतात टपून सज्ज त्यांचेच टँकर होतात. जे असतात टपून सज्ज त्यांचेच टँकर होतात. दुसरं आणि शेवटचं कडवं, व्यवस्थेला पाणी पाजून, व्यवस्थेला पाणी पाजून टक्केवारीची भाषा बोलू लागतात. व्यवस्थेला पाणी पाजून टक्केवारीची भाषा बोलू लागतात. कागद पिऊन कागद खाऊन टँकर कागदावर चालू लागतात. कागद पिऊन कागद खाऊन टँकर कागदावर चालू लागतात. टँकर कागदावर चालू लागतात. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं टँकर बाजी.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या एक हजारांपेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती, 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 सूर्यकांती.